विशाळगडावर दंगा भडकावू पाहणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. विशाळगड येथील अतिक्रमणाचा विषय न्यायप्रविष्ट असताना सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमाव जमवून तेथे कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारचे कृत्य करून न्यायालयाचा अपमान करणाऱ्या कृतीला वेळेत आळा बसावा आणि सदर समाजकंटकावर कठोर कारवाई करावी अशा आशयाचे पत्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे सरचिटणीस श्रीयुत अजित भांबुरे यांनी सांगली जिल्हाधिकारी यांना दिले. राज्यामधील सर्वसामान्य जनतेच्या इतरही महत्त्वाच्या प्रश्नांच्या बाबतीत जनता आग्रही असताना त्यांची दिशाभूल करण्यासाठी असे प्रकार जाणीवपूर्वक करण्यात येत आहेत, असेही या निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे सदर प्रकरणी निष्पक्षपाती पद्धतीने चौकशी करून दोषींवर ते कठोरात कठोर कारवाई करावी असा उल्लेख त्यांनी निवेदनात केला आहे. हे निवेदन देताना श्रीयुत अजित भांबुरे, श्रीयुत नितीन कांबळे, श्रीयुत तालुरी, अय्याज नायकवडी, शाकीर तांबोळी, इम्रान जमादार, जमीर जमादार, सुनील चौधरी, मोहसिन शेख, अजिम मुलानी इत्यादी उपस्थित होते.